नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
ताम्हिणी घाटात लग्नाचे वऱ्हाड घेऊन निघालेली खासगी बस पलटली. शुक्रवार दिनांक 20 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास हा अपघात झालाय. बसमधील 5 प्रवासी बसखाली सापडून दगावलेत. मृतांमध्ये 3 महिला आणि 2 पुरुषांचा समावेश आहे. या अपघातात एकूण 25 प्रवासी जखमी झाले असून 3 प्रवासी गंभीर जखमी असल्याचं समोर येत आहे. हे वऱ्हाड विश्रांतवाडी येथून महाड या ठिकाणी लग्न कार्यानिमित्तानं चाललं होतं. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील लोहगाव येथून जाधव कुटुंब हे महाड येथील बिरवाडी येथे बसमधून लग्न समारंभासाठी खासगी बसने जात होते. ट्रॅव्हल्सची खाजगी बस क्रमांक MH 14 GU 3405 ही रस्त्यावरून जात असताना ताम्हिणी घाटात वॉटरफॉल पॉईंटजवळ धोकादायक वळणावर बस ड्रायव्हरचे नियंत्रण सुटले आणि बसचा भीषण अपघात झालाय. ही गाडी पूर्णपणे पलटी झाली आणि 5 जणांचा मृत्यू झालाय. त्यामध्ये 2 पुरुष आणि 3 महिलांचा समावेश आहे. संगीता धनंजय जाधव, गौरव अशोक दराडे, शिल्पा प्रदीप पवार आणि वंदना जाधव अशी मृतांची नावे असून पाचव्या मृत पुरुषाची ओळख अजून पटलेली नसल्याने त्यांचे नाव जाहीर करण्यात आलेलं नाही. अपघातात 27हून अधिक लोक जखमी असून काही जण बसमध्येच अडकलेत. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होत आहे. या अपघाताची माहिती मिळताच माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांनी त्यांच्या टीमसह घटनास्थळी धाव घेतले. बचावकार्य तातडीने सुरू करण्यात आलं असून पोलीस, रेस्क्यू टीम आणि वैद्यकीय मदत घटनास्थळी दाखल झाले. जखमींवर माणगावच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांकडून या अपघाताप्रकरणी अधिक तपास सुरू आहे. Bureau report, 7 Star News.